मेहनतीच्या जोरावरती नशिबालाही वाकायला लागतं हे तर आपण ऐकलेलं, पण अशीच मेहनत करून जिद्दीने आपला व्यवसाय चालवतायत ते पुण्यातले माने सर. माने सरांच्या या आम्रपाली रेस्टॉरंटला झालेली आहे 40 वर्ष आणि 40 वर्षापासून ते आपल्या हातची चव पुण्यातल्या लोकांना देत आहेत. त्यांच्याकडे तुम्हाला चायनीज, व्हेज पुलाव, पावभाजी, मस्तानी, मिल्कशेक आणि पिझ्झा मिळतो. पण आज आपण इथे त्यांचा स्पेशल पुलाव कसा बनतो ते बघणार आहोत. दादांनी भल्या मोठ्या तव्यावरती तेल तर टाकून घेतलेलं, त्याच्यावरती जिऱ्याची फोडणी दिलेली आणि वरून आलेले आहे ते व्हेजिटेबल्स, ज्यामध्ये टॅमॅटो, कांदा, सिमला मिरची मस्तपैकी बारीक कट करून घेतलेली आहेत आणि वरून आलेले आहेत हिरवे मटार. आणि इथे सगळी भाजी चांगली तव्यावरती परतवून घेतलेली आहे. परतून घेतल्यानंतर वरून आलेली आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घालून पुन्हा भाजी चांगली परतवून घेतलेली आहे. भाजी परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये जाणार आहे ढीगभर काजू. बघितलात तुम्ही, इतके जास्त क्वांटिटीमध्ये काजू टाकल्यानंतर वरून जाणार आहे त्यांच्याकडचे सिक्रेट मसाले. हे सगळे सिक्रेट मसाले त्यांचे इन हाऊस आहेत आणि याच मसाल्याने त्यांचा पुलाव जगात भारी बनतो. मसाला तर टाकलेला आहे भाजीवरती आणि वरून आलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा भाजी चांगली परतवली जाते. माने सरांनी खूप मेहनतीने आणि जिद्दीने 1990 साली या आम्रपाली रेस्टॉरंटची सुरुवात केली. सुरुवातीला त्यांच्याकडे पावभाजी आणि व्हेज पुलावच मिळायचा, पण आता हळूहळू त्यांच्याकडे चायनीज, मस्तानी, मिल्कशेक आणि पिझ्झा सुद्धा मिळतो. भाज्या चांगल्या शिजल्यानंतर दादांनी वरून ऍड केलेला आहे तो स्टीम राईस आणि वरून आलेली आहे ढीगभर अशी कोथिंबीर. आता दादा दोन्ही प्लेटीने युनिक पद्धतीने असा हा व्हेज पुलाव मिक्स करत आहे. तुम्हालाही जर अशी पुलाव खायची क्रेविंग येत असेल तर नक्की सारसबागेजवळील आम्रपाली रेस्टॉरंटला व्हिजिट करा आणि त्यांच्याकडचा व्हेज पुलाव, पावभाजी, चायनीज, मस्तानी, मिल्कशेक आणि पिझ्झा टेस्ट करा, जे तुम्हाला आवडेल. माने सरांनंतर आता त्यांचा व्यवसाय त्यांची मुलगी जिद्दीने चालवते, म्हणजेच 24 वर्षाची मुकुल माने. एवढ्या कमी वयात जिद्दीने व्यवसाय करताना बघून खूप अभिमान वाटला. त्यांच्या या जिद्दीला सलाम आहे. पुलाव एवढा छान दिसतोय की पुलावला बघून माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. दादानी अख्खा तवावर पुलाव पसरून घेतलेला आहे. त्यानंतर वरून आलेली आहे हिरवीगार कोथिंबीर, म्हणजेच पुलावला गार्निशिंग केलेलं आहे कोथिंबीरने. एवढं भारी वाटतोय ना हा पुलाव, म्हणजे विचार करा, हे मी जेव्हा लाईव्ह बघत होती तेव्हा मला किती भारी वाटत होतं. पुलाव बनून तयार झालेला आहे आणि पहिलीच प्लेट आपली लागत आहे. एका प्लेटमध्ये किती जास्त क्वांटिटी मिळते बघितलं तुम्ही की या एका प्लेटमध्ये दोघांचं पोट तर इझिलीच भरेल. तुम्ही पुण्यात राहणारे असाल आणि तुम्हाला रात्री अपरात्री पावभाजी, पुलाव किंवा मस्तानी पिण्याची क्रेविंग आली तर हा स्पॉट सगळ्यात भारी आहे, कारण की इकडचा टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 3 वाजेपर्यंत. तशीच एक गुड न्यूज सुद्धा आहे की जर तुम्हाला व्यवसाय चालू करायचा असेल तर ताई आपली फ्रँचायझी सुद्धा देतात. ऐकून भारी वाटलं ना? इथे आपला मस्त व्हेज पुलाव तयार झालेला आहे. बघितला तुम्ही, ढीगभर पुलाव येतो एका प्लेटमध्ये आणि वरून येते ग्रेव्ही आणि सॅलड सुद्धा. पुलावच्या पहिल्याच बाईटमध्ये मी पुलावच्या प्रेमात पडले. मग वाट कसली बघतायत पुणेकरांनो, आजच व्हिजिट करा पुण्यातील सारसबागेजवळील आम्रपाली रेस्टॉरंट.